आज आपण पाहणार आहोत परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग कशी असावी आणि या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. डायरेक्ट कपड्यावर कटोरी कशी काढायची परफेक्ट एकदम क्रॉसमध्ये, तर ते सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याचाच आपण हा व्हिडिओ आपण टिचिंगचा सुद्धा अपलोड करणार आहोत. आणि त्या पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यावर डायरेक्ट कटोरी आपण कपड्यावर काढली आणि हे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर हे ब्लाऊज कसं तयार झालेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकता गळा आपला एकदम परफेक्ट. आता ही फिटिंग आणि ही लाईन एकदम एकावर एक अशी ही बुटीकसारखी, म्हणजे जिथं आता मी पण पुण्यालाच असते तर तिथं 150 रुपये नुसती कारागिरी रेट आहे, तर त्यांना अशी फिनिशिंग द्यावी लागते आणि कटिंगसुद्धा ते परफेक्ट करत असतात. तर पाहू शकता तुम्ही एकदम लाईनशीर रेष एकावर एक, इथं तुमचं ब्लाऊज मागं पुढं कधीच होणार नाही. हे पहा, हे आणि हे आणि काच बटन पट्टी एकावर एक परफेक्ट, यालाच सेंटर म्हणतात. इथं हे सेंटर आहे बरोबर. ब्लाऊज कधीच तुमचा गळा वाकडा तिकडं पाठीमागून दिसणार नाही. पंचकोनी व्ही गळा असेल तर बऱ्याच जणांचं एक साईडला वरचा हा कपडा या साईडला जातो, हा फिटिंग ह्या साईडला जाते, तसं अजिबात नाही. एकदम परफेक्ट अशी ही फिटिंग आपण केलेली आहे आणि याचाच व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि तुम्हाला तो पूर्ण पाहायचा आहे. फिटिंग कशी असावी, फिटिंग कशी करावी, तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. ब्लाऊज शिवून तयार झाल्यावर मी हे दाखवलेलं आहे तुम्हाला की ब्लाऊज शिवून तयार झाल्यावर, कारण मशीनवर तुम्हाला सगळं ब्लाऊज दाखवता येत नाही, तर त्यासाठी हे ब्लाऊज आपण तयार केलेलं आहे परफेक्ट. तर नक्कीच शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचा आहे. आणि आपल्या क्लासचा आजचा आहे 11वा दिवस. 11व्या दिवशी आपण हे फिटिंगचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवून घालायचं आहे परफेक्ट. दिवाळीपर्यंत तुम्हाला शिलाई परफेक्ट करून घ्यायची आहे एकदम बुटीकसारखी. तर आज आपण पाहणार आहोत आपला गळा आणि शोल्डर का उतरतो, त्याचे कारणं काय आहेत ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि परफेक्ट असं त्याचं सोल्युशन सांगणार आहे मी की ते शोल्डर का उतरतं किंवा गळा का उतरतो, तर ते आपण करेक्ट असं तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. हा फिटिंगचा व्हिडिओ आहे आणि स्टेप बाय स्टेप फिटिंगसुद्धा कशी असावी हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित असं अस्तर बिस्तर लावून घेतलेलं आहे. दोन्ही याला आपले हे पार्ट तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला करायचे आहे फिटिंग आणि ती फिटिंग कशी असावी, फिटिंगमध्येच तुमचा गळा आणि शोल्डर हे आपल्याला कसं घ्यायचं आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट असं. तर तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जे महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुमच्या ज्या समस्या असतील ते तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या पूर्ण होणार आहे. गळा शोल्डर का उतरतो ते, तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपला आहे फ्री ऑनलाईन क्लासेस चालू आहे आणि आता आज आपला क्लासचा दिवस आहे 11वा दिवस. आज 11 दिवस आपल्याला पूर्ण होणार आहेत आणि त्यामध्येच आपण हे तुम्हाला गळा शोल्डर का उतरतो आणि ते उतरूच नाही म्हणून आपण या गोष्टी आता तुम्हाला शिकवणार आहे. तर चला पाहूया, आपण फिटिंगकडे वळूया.
तर आपला हा मागचा पार्ट आहे. आता आपण यावरूनच आपल्याला गळा आणि फिटिंग आपल्याला म्हणजे का उतरतं ते आपण आता परफेक्ट जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण आता हे फ्रंट आहे, आपण आता जोडायला सुरुवात करायची आहे फ्रंट. आणि सर्वप्रथम फ्रंट जोडण्याच्या अगोदर एक काम तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे, ते मात्र प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही. ते काम कोणतं आहे, ते काम आहे आपली परफेक्ट आपण उंची, परफेक्ट उंची आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्या ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, तर आपण अशी एक खूण करून घ्यायची आहे आणि ती खूण करून ते तिथं आपण ड्रॉ करायचे आहे की आपली ब्लाऊज कमी जास्त होणार नाही, तर ते परफेक्ट येईल. ही पहिली गोष्ट करायची फिटिंगच्या अगोदर. आता ही दुसरी स्टेप काय आहे की दुसरी स्टेप आहे आपण आता हे जोडून घ्यायचं आहे. आणि जोडून घेताना मात्र तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचं ब्लाऊज जोडून घ्यायच्या वेळेस कसं असायला हवं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण हे तुम्हाला ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते मी सांगणार आहे. प्रथम तुमचं या भागाचं ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस ते हा भाग, आता हा भाग आपण एकावर एक ठेवलेला आहे आणि आता आपण वळणार आहोत आपल्या शोल्डरकडं. तर तुमचं शोल्डर कसं असावं, आता आपण इथं ठेवलेलं आहे, मागचा पुढचा भाग एकदम परफेक्ट आहे आणि हा सुद्धा मागचा पुढचा भाग एकदम परफेक्ट आहे, पाहू शकता. तर तुम्हाला प्रथम तुमच्या ब्लाऊजमध्ये ही सुधारणा करायची आहे, हे तुमचं एकावर एक आलं पाहिजे आणि हे तुमचं एकावर आलं पाहिजे, म्हणजे तुमचं गळा उतरणार नाही. नाही तर काय होतं, तुमचं जर गळा जर आता बऱ्याच जणांचं काय होतं की हा भाग असा उंच येतो हा आणि इतकं कमी येतं, हा भाग एवढा कमी येतो, तर तो ब्लाऊज नेहमी आपण घातल्यावर एक समान यावं त्यासाठी असं ओढू आपण ब्लाऊज घालतो, तर ते ब्लाऊज एक समान येण्यासाठी तुमचा गळा इक्वल येण्यासाठी हा भाग आता हा भाग इक्वल येण्यासाठी मागचा भाग तुम्हाला, कारण तुमचं हे कमी मागचा भाग इथला कमी असतो, तर ते कमी असल्यामुळं हे कमी असल्यामुळं हे सेंटर या आपण वढल्यामुळं हे ब्लाऊजचं सेंटर आपलं असं मागचा भाग पुढं येतो आणि हे ब्लाऊज आपल्याला दिसतं की आपला गळा खाली आलेला आहे, शोल्डर खाली आलेला आहे. तर तुम्हाला एक काम इथं करायचं, तसं होऊ नये त्यासाठी तुम्हाला हे जे शोल्डर आहे हे एकावर एक परफेक्ट आणि हा भाग मात्र एकावर एक परफेक्ट असला पाहिजे, तरच तुमचं शोल्डर कधीच उतरणार नाही. जाग्यावर बऱ्याच जणांचे शोल्डर उतरतात आणि इथं चोळ येतो, या ठिकाणी सगळा कपडा जमा होतो आणि इथं चोळ येतो, घोळ येतो, तर तो येऊच नाही. त्यासाठी आपण हा परफेक्ट आणि ही परफेक्ट आणि हे आपलं मागचा आणि पुढची काच बटन परफेक्ट जर असेल तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही. आणि जर उतरलं तसं शिवलं तुम्ही आणि जर उतरलं तर मला सांगा तुमचा गळा पण परफेक्ट आहे, उंची परफेक्ट आहे किंवा ही साडीसुद्धा परफेक्ट आहे, तर गळा जर उतरला तर मला कमेंट्स करून सांगा.
तर आपल्याला ही अशी फिटिंग करायची आहे परफेक्ट. पाहू शकता इथं आणि इथं जोडून घेताना आपण नेहमी नेहमी एक लक्षात ठेवायचं आहे, जर तुमचा समोरचा गळा जर मोठा असेल तर तुम्हाला थोडासा डाऊन करायचा आहे, म्हणजे तुमचा गळा जो आहे तो अजिबात लूज पडणार नाही. तर ब्लाऊज घातल्यावर गळा आपला लूज पडतो आणि गळा समोर समोर असं शोल्डर उतरल्यासारखं वाटतं. आणि लेडीज काय करतात, ब्लाऊज घातल्यावर असं बाहेर खेचून पाहतात, तर ब्लाऊज खेचलं नाही तर ब्लाऊज बरोबर आलं असं समजतात. तर तुम्हाला इथं मात्र थोडंसं शोल्डर आपल्याला दाबून घ्यायचे गळ्याच्या साईडनी. तर पाहूया आपण दाबून घेऊया. आता हे दाबल्यामुळं काय होतं, गळा एकदम फिट्ट बसतो, ब्लाऊज एका जागेवरच राहतं. तुमचा गळा जर लूज पडला तर गळा समोर येतो. आता हे पाहू शकता, आता इथला भाग आहे, आता आपण हा भाग, आता आपण पहिल्यांदा आपण सेंटर काढूया. ब्लाऊजचं सेंटर म्हणजे काय असतं की ब्लाऊज असं पकडायचं आणि इथं तुम्हाला एक खूण करायची आणि इथं तुम्हाला याला सेंटर म्हणतात. आणि आता आपण लगेच लगेच फिटिंगची खूण करून घेणार आहोत. आणि फिटिंग कशी करायची, तर हा जो मागचा भाग आहे तो मागचा भाग आपल्याला असा ओपन करायचा आहे आणि ओपन करून तुमच्या जुन्या ब्लाऊजची जिथून फिटिंग आहे, जुन्या ब्लाऊजची जिथून फिटिंग आहे तिथून तुम्हाला एक खूण करून घ्यायची आहे अशी. म्हणजे एक तर तुमचा वेळ वाचणार आहे आणि दोरा वाचणार आहे, बऱ्याच टिपा मारतात ते पण वाचणार आहे. तर आपण हे इथं पण आपली खूण करून घेतलेली आहे आणि इथं पण आपली इथं खूण करून घेतली, इथं खूण करून घेतली. आता ही फिटिंगची खूण आहे आणि ही सेंटरची खूण आहे. आता आपण या साईडनी जोडून घेऊया दुसरा पार्ट. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचे, ब्लाऊज तयार झाल्यावर आपल्याला काय काय गोष्टी लक्षात ठेवावी लागतात त्या आपल्याला इथं पाहायच्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला व्यवस्थित हे करेक्शन करून घ्यायचं आहे. आता आपण जोडणार आहोत शोल्डर. गळ्याकडची बाजू थोडीशी डाऊन करायचा, ज्याचा गळा मोठा असतो त्यांनी मात्र हे नियम पाळायलाच पाहिजे. आता आपण हे शोल्डर डाऊन करून घेतलेला आहे आणि आता आपण पाहणार आहोत आपण आता आपला हा आणि हा भाग एक इक्वल आहे की नाही. तर आपला हा भाग थोडासा वाढलेला आहे, तर आपण काय करायचंय, हा भाग आपण आता व्यवस्थित एकदम परफेक्ट आपण हे कापून घेतलेला आहे आणि याचा कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. यामध्ये तुम्हाला मी त्याची लिंक देणार आहे कमेंट्स बॉक्समध्ये, तुम्ही जाऊन चेक करायचं. म्हणजे तुम्हाला कटिंग जर तुम्ही पाहिली आणि हा टिचिंगचा व्हिडिओ जर फिटिंगचा पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल कटिंगसुद्धा आपण किती परफेक्ट केलेली आहे. त्यामुळेच आपलं हे ब्लाऊज शोल्डर हा भाग आणि हा काच बटन पट्टी आणि मागची पट्टी बरोबर आलेली आहे. आता आपण इथं सुद्धा व्यवस्थित करून घेतलेलं आहे इथं. आता आपण हे सगळं आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण करणार आहोत सेंटरने आपल्याला काय करायचं, फिटिंग करायची. आणि हे आहे सेंटर, ही आहे वाढीव पट्टी, वाढीव पट्टी वाढून ठेवायची आहे. आणि हे व्यवस्थित असं तुम्हाला हे स्टिच करून घ्यायचं आहे. सॉरी, आपल्याला गळा लावायचा, गळ्याच्या नंतर आपल्याला अगोदर आपण लावणार आहोत गोटपट्टी, कारण गोटपट्टी लावल्याशिवाय फिटिंग बरोबर आपल्याला येत नाही. तर आपण हे गोटपट्टी लावून घेऊया आणि सर्वप्रथम आपण हे आपलं हे बरोबर आहे की नाही आपण हे चेक करायचे. आणि बऱ्याचदा काय होतं का मागचा भाग आपला बरोबर येतो, पुढचा भाग थोडासा कमी जास्त होतो. तर तुम्हाला जर ही जर समोरचं शोल्डर जर वाढलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं, या साईडने गळ्याच्या साईडने काढायचं, या साईडने नाही. कारण या साईडने जर काढलं तर तुमचा जो खड्डा आहे तो कमी होतो आणि तुमच्या ब्लाऊजला चोळ येतो. तर तुम्हाला गळ्याच्या साईडने एक्स्ट्राचा भाग काढायचा आहे, म्हणजे व्यवस्थित गळा पण छान येतो आणि तुमचं जे खड्डा दिलेला असतो तो पण इक्वल बरोबर राहतो. तर आता आपण करून घेणार आहोत, गळ्याची पट्टी लावून घ्यायची आहे आणि मी पट्टी तयार करून ठेवलेली आहे. आणि तुम्हाला जर गळ्याची पट्टी जमत नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर पायपिंगचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जाऊन पाहायचे आहेत. तर आपण आता ही पट्टी चेक केलेली आहे, एकावर एक ठेवलेली आहे, परफेक्ट आपली पट्टी आलेली आहे तयार. तर आता आपण गोट पट्टी लावून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला बदलावं लागणार आहे त्यांच्या.
टाईप गळा आपला तयार झालेला आहे. आणि बऱ्याच जणांचे गळे उतरतात, त्यांनी गोल गळे शिवण्यापेक्षा या टाईपमध्ये जर गळा शिवला तर तुम्हाला एकतर मोठा गळा म्हणजे जी हाईट आहे ती पण येऊन जाते आणि गळा पण तुमचा मोठा होतो आणि उतरत सुद्धा नाही, कारण हे जे गोल अंतर असतं ते कमी होतं. त्यासाठी तुम्हाला हे स्ट्रिप वापरून तुमच्या ब्लाऊजचं फिटिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ज्यांचे गळे मोठे असतात त्यांना थोडंसं या टाईपमध्ये जर गळा शिवून दिला तर नक्कीच चांगला पण दिसेल आणि फिटिंग पण चांगली येईल. आता आपण जोडून घेणार आहोत फिटिंगचं माप. आता हे व्यवस्थित आपण एकावर एक ठेवून आपण हे आणि हा जो गळा मागचा गळा आणि पुढचा गळा आपण हे पकडून ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला इथं स्टिच करायचं आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही. आता पाहू शकता आपण जो खड्डा कट केलेला होता तो आपला रेडी असा आपला खड्डा आलेला आहे आणि हा आकार आणि हा आकार पाहू शकता. ही टीप व्यवस्थित एकावर एक आहे आणि हा खड्डा सुद्धा व्यवस्थित आहे आणि हे इथलं सुद्धा आपलं व्यवस्थित आहे. तर हे ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. अशीच तुमच्या ब्लाऊजची तुम्हाला फिटिंग करायची आहे जेणेकरून तुमचं ब्लाऊज चांगलं येईल आणि गिऱ्हाईकाला पण. आता इथं पाठीमागच्या ह्या साईडला आता आपण हा एक्स्ट्राचा जो थोडासा कपडा होता तो कट केलेला आहे. पाहू शकता आपण हे एकदम सरळ एका लाईनीत आलेला आहे आणि तुमची टीप जर सरळ एका लाईनीत जर येत नसेल तर तुम्हाला या प्रकारे हे व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे सरळ. आणि बाही जोडताना सुद्धा ती बाही सुद्धा तुमची एकावर एक अशी आली पाहिजे आणि टीप मारताना सुद्धा तेवढंच अंतर त्या साईडचं पण या साईडचं सुद्धा अंतर आपल्याला तेवढंच आलं तर तुमचं सरळ एकावर एक टीप येऊन जाते. तर ही स्ट्रीप तुम्ही वापरायची आहे तुमच्या ब्लाऊजमध्ये. आता या साईडची आपण जोडून घेऊया. आता हे गळा एकावर एक, मागचा गळा आणि पुढचा गळा एकावर एक ठेवलेला आहे आणि आता आपण हे टिच करून घेणार आहोत, कारण ही साईड आपल्याला जोडून घ्यायची आणि इथं आपली जी हे जे सेंटर आहे इथं आपल्याला ठेवायचं, हे सेंटर इथं आणि हे इथं बरोबर आपल्याला हे इक्वल असं करून घ्यायचं आणि टीप मारून घ्यायचं. या प्रकारे तुम्हाला तुमचं ब्लाऊज परफेक्ट असं हे शिवायचं आहे. तुमचे जे प्रॉब्लेम आहे, गळा उतरतो, शोल्डर उतरतो, ते कधीच उतरणार नाही. अशा स्ट्रीप वापरायच्या असतात. आता मेन म्हणजे हे पाहू शकता. मेन आपल्याला इथं आता फिटिंगच्या वेळेस आपल्याला हे व्यवस्थित एकावर एक ठेवायचं आहे आणि हे इक्वल असं करून घ्यायचं आहे परफेक्ट. आता हे मी परफेक्ट करून घेतलेलं आहे. करायचे आहे. आता हे आहे आपलं मापाचं ब्लाऊज. आता हा ब्लाऊज पण मी उलटा करून घेतलेला आहे, हा उलटा करून घेतला आहे आणि हे पाहू शकता उलटं करून घेतले. आणि हे आपल्याला आता आपण मोंढ्यापासनं हे जुना ब्लाऊज आणि नवा ब्लाऊज एकाला एक मोंढा लावायचा आहे आणि हे इथं आपल्याला मोंढ्यावरूनच आपल्याला फिटिंग करायची आहे. आता पाहू शकता अजिबात कमी जास्त नाही, अजिबात दोन्ही मी सेम ओढलेलं आहे. आता आपण इथं ठेवायचं आहे हे जिथून आपली मार्किंग आहे तिथं आपण एक छोटासा कट द्यायचा आहे. आता हा आपण कट दिलेला आहे आणि आता आपल्याला छाती मोजायची आहे आणि ही परफेक्ट अशी फिटिंगचा फॉर्म्युला आहे जेणेकरून ब्लाऊज कधीच कमी जास्त होत नाही. आता पाहू शकता ही काच बटन पट्टी, जुनी काच बटन पट्टी आणि नवी काच बटन पट्टी एकावर एक ठेवायची आणि जिथं कट केलं होतं आपण इथं कट केलेलं आहे. आता हा काय करायचं, हा आपलं इथं माप आलेलं आहे, ह्या मापाला सोडायचा, हा कट सोडायचा आहे आणि ह्या कटला आपल्याला पकडायचं आहे असं. आता इथं झालं की पुन्हा एकदा पाहू शकता आता इथून सोडायचं, ह्या कटपासून सोडायचंय आणि या कटला पकडायचंय. आणि आता आपल्याला पाहायची आहे आपली फिटिंग. तर आपली फिटिंग आलेली नाही तर यासाठी काय करायचं, तुमचं सुद्धा असंच येत असेल किंवा येईल तर यासाठी आपल्याला थोडासा मोंढा छाटायचा आहे. आता आपण एक तुम्हाला कटिंग, मी ज्यावेळेस कटिंग केली त्यावेळेस छातीचा मी चौथा भाग म्हणजे 10 इंच ठेवलेलं होतं. तर आपण आता पाहूया 10 इंचावर आपली फिटिंग बरोबर आलेली आहे की नाही आणि ते सुद्धा नाही आले तर त्याचं कारण काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण पाहू शकता किती ठेवलेलं आहे, 10ला एक रेष कमी, 10ला एक रेष कमी आपण इथं मोंढा आपण तिथून जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा आपण छाटलेला होता आणि आपण छातीचा चौथा भाग म्हणजे 10 इंच ठेवलेलं होतं, तिथून कट केलेलं होतं आणि 1 इंच मार्जिन. तर आता आपलं आलेलं नाही तर आपण काय करायचं आहे, आणि ही स्ट्रीप खूप लक्षात ठेवायची आहे. बऱ्याच ब्लाऊजचं इथंच घोळ होतो, बऱ्याच जणाला इथं समजत नाही. तर आपण आता काय करणार आहोत, आपल्याला एवढं हे छाटायचं आहे अर्धा इंच. मोंढा छाटल्यामुळं छाती कमी होती, लक्षात ठेवायचं आहे, मोंढा छाटल्यामुळं छाती कमी होती. या साईडने सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचंय. आता आपण पुन्हा एकदा आपल्याला मोंढा मोजायचा आहे. इथं गडबड घाई करायची नाही, नाही तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट येत नाही. आणि हे जर तुमचं व्यवस्थित जर आलं तर ब्लाऊज कधीच कमी जास्त होत नाही किंवा गळा उतरत नाही. आता आपण हे इथली जी फिटिंग आहे ती फिटिंगला आपण ठेवलेलं आहे हे कट, पुन्हा एकदा कट मारून घेतलेला आहे आणि आता पुन्हा एकदा आपण छाती मोजून घ्यायची आहे.
तर आपण आता कटला कट आपला आलेला आहे, छातीला छाती मोजून घेतलेली आहे, त्या कटपर्यंत आपल्याला फिटिंग आलेली आहे. आता ह्या कटपर्यंत पकडला आहे आपण, तो कट सोडला आणि या कटला पकडलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण ह्या कटला पकडलेला आहे. इथं कट आहे आणि कट आपलं पूर्ण ब्लाऊज त्या कटपर्यंत मोजायचं आहे आणि हा कट सोडायचा आणि या कटला पकडायचं आहे. तर पाहू शकता करेक्ट आपली फिटिंग आलेली आहे. आणि आता आपण पाहणार आहोत आपण छातीच्या चौथ्या भागावरच फिटिंग आलेली आहे का, की आत जावं लागलं आणि ते का जावं लागलं ते सुद्धा तुम्हाला समजून सांगणार आहे. तर आता आपण ठेवलेलं आहे, आता तुम्हाला मोजून दाखवते. पाहू शकता इथं आपण इथं फिटिंग केली होती. ही फिटिंग आपण ज्यावेळेस मोजलं, गळा आपण कटिंग केलं त्यावेळेस आपण इथून कटिंग छातीचा चौथा भाग टाकला होता इथून आणि 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेलं होतं 11 इंच, म्हणजे हे अशी आपली कटिंग केलेली होती. आणि आता आपली छाती आलेली आहे 9 इंच, 9 इंचावर आपली परफेक्ट अशी छाती आलेली आहे. तर हे कारण सांगते, या ब्लाऊजचा गळा मोठा आहे, ब्लाऊजचा गळा मोठा असल्यामुळं छाती वाढते. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की तुमचं जर ब्लाऊजची जर छाती मोठी असेल म्हणजे गळा मोठा असेल तर तुम्हाला छातीमध्ये मार्जिन 1 इंच डाऊन करावी लागते, तरच तुमची फिटिंग बरोबर येते. तर आपण 1 इंच छाती डाऊन केलेली आहे, 9ची 10ची 9 घेतलेली आहे. आता आपले इथपर्यंत 10 आलेला आहे, 1 इंच डाऊन केलं 9 आली, 9वर परफेक्ट आपली छाती आली. तर ज्यांचे ज्यांचे मोठे गळे असतील त्यांना 1 इंच डाऊन करायचं, छातीमध्ये 1 इंच कमी म्हणजे कमी घ्यायची, म्हणजे 10 असेल तर 9वर आपण हे मोंढा परफेक्ट करून घ्यायचा, म्हणजे तुमची छाती परफेक्ट येऊन जाते. गळा मोठा असल्यावर, गळा जर तुमचा छोटा असेल तर तसं होत नाही. आलेल्या आपण जिथून कटिंग केली त्याच्यापेक्षाही पुढं म्हणजे अलीकडे यावं लागतं. तर हा गळा मोठा असल्यामुळं आपल्याला 1 इंच छाती डाऊन करावं लागली आणि अशी ही परफेक्ट आपली फिटिंग आली. आता आपण घेणार आहोत बाही जोडून. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि गरजूवंतापर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे. अतिशय परफेक्ट अशी फिटिंगची पद्धत आहे. आता आपण बाही जोडून घेऊया आणि ज्यावेळेस आपण बाही जोडतो त्यावेळेस आपण सेंटर थोडंसं पाव इंच सेंटर सरकून घ्यायचं समोरच्या बाजूला, कारण समोरच्या बाजूला खड्डा असतो आणि तिथं कपडा जास्त लागतो, त्यासाठी आपल्याला पाव इंच फक्त समोरच्या साईडला सरकून घ्यायचं आहे. ह्याच कटमधून आपण फिटिंगची शिलाई घ्यायची आहे आणि आपण हे दंडघेर आणि मधलं आपण मोजून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि ह्या आहे दंडघेर.
आता आपण पाहणार आहोत फिटिंग. तर पाहू शकता परफेक्ट आपली फिटिंग आलेली आहे, एकदम परफेक्ट. करेक्ट मोंढ्यावर मोंढा. पाहू शकता करेक्ट मोंढ्यावर मोंढा आणि फिटिंगवर फिटिंग, परफेक्ट अशी आपली फिटिंग आलेली आहे ब्लाऊजची. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत, जेणेकरून तुमचं ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट असं शिवून घालायचं आहे. तर पाहू शकता बाही पण एकदम परफेक्ट. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला फिटिंगचा व्हिडिओ पाहून काय वाटतं तर नक्की कमेंट्स करा. फिटिंग आवडली असेल तर सगळ्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आताच आपण इथं संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया, कारण आपण अतिशय छान अशी ही फिटिंग सगळ्यांना समजेल असंच आपण सांगितलेलं आहे, परफेक्ट. तर पाहू शकता शिलाई एकदम एकावर एक. बऱ्याच जणांचं कमेंट्स असते शिलाई एकावर एक येत नाही, ते सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला, शिलाई एकावर एका येत नाही. तर हे आपण ते सगळे कारणं सांगितलेले आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायचं आहे. धन्यवाद, thank you. पूर्ण व्हिडिओ पहा.